नमस्कार. जीवा खूप चिडचिड करत घरी आलेला असतो. त्यावेळेला मालिनी जीवाला म्हणते, जीवा काय झालं? जीवा असा घरी का आलास तू? त्यावेळेला जीवा म्हणतो, काही नाही आणि प्लीज आता माझ्याकडून कसलीच अपेक्षा करू नका, मी काही ऑफिसला वगैरे जाणार नाही. त्यावेळेला नंदिनी जीवाला म्हणते, जीवा पुरे, काय चाललंय तुमचं जीवा? सकाळी तुम्ही ऑफिसला निघालात, मला खूपच आनंद झाला, पण जीवा तुम्ही मात्र खूपच विचित्र वागताय. जीवा तुमचं हे वागणं मला पटेन असं झालंय. जीवा तुम्ही असं का करताय? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, पुरे नंदिनी पुरे, मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. का नंदिनी तुम्ही माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करताय? तेव्हा नंदिनी बोलते, मी तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करते? अहो स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय बोलताय ते. तेव्हा मात्र मालिनीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला पार्थ आणि काव्यासुद्धा घरी आलेले असतात. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, जीवा शांत हो, नक्की काय झालंय सांगशील का? त्यावेळेला जीवा बोलतो, काही नाही, मला आता कोणत्याच विषयावर बोलायचं नाही आणि मला कसल्याच गोष्टीचा विचारसुद्धा करायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे माझ्या वाटेला जायचं नाही. आणि जीवा तिथून निघून जातो. त्यावेळेला नंदिनी स्वतःच्या डोक्याला हात लावते आणि म्हणते, काय झालंय पार्थ, नक्की काय झालंय, मला काहीच कळत नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, बस झालं ताई, बस झालं, पुरे कर ही नाटकं, मला काही कळत नाही का? ताई एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. खरं तर या सर्व गोष्टींसाठी तूच जबाबदार आहेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या प्लीज असं काहीतरी बोलून मला त्रास करू नकोस. काव्या प्लीज समजून घे ना, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झालं, मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, मुळात तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. ताई तू असं का वागलीस, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, काव्या बस कर, मुळात तू काय वागतेस कळतंय का तुला? त्यावेळेला मालिनी बोलतात, काय आहे ना काव्या, तुझं वागणं ना खूपच उद्धट होत चाललंय, तुझं वागणं पहिल्यांदा थांबव. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्यानी बोलते, मालिनी काकू प्लीज तुम्ही मध्ये बोलायची गरज नाही, तुम्ही कशाला मध्ये मध्ये लुडबुड करता, तुम्ही तुमचं बघा ना, इथे आमच्या आयुष्यात काय चालू आहे ते आमचं आम्हाला माहिती आणि तुम्हाला मात्र नको ते नको ते गोष्टी विचार पडलेला असतो. त्यावेळेला मात्र नंदिनीचा राग अनावर होतो आणि नंदिनी खूपच चिडते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, बस झालं काव्या, बस झालं, किती चुकीचं वागणार आहेस तू काव्या.
मुळात तुझ्या या वागण्याचा अर्थच मला लागत नाही. काव्या, असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि याची शिक्षा तुला मिळणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग येत असतो, ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि मुळात मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच आहे. काव्या, हे सर्व लवकरात लवकर थांबलंच पाहिजे. लवकरात लवकर तू पहिल्यांदा मालिनी काकूंची माफी माग. तेव्हा मात्र काव्या मालिनीची माफी मागते. तेव्हा मालिनी बोलते, it's okay Kavya, काहीच हरकत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, असं कसं, काव्या चुकली आज आणि त्या गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्याने रम्या बोलते, बस कर नंदिनी, अगं किती त्रास देणार आहेस तिला अजून, मुळात तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर नंदिनी तुझंच चुकतं, तू प्रत्येक वेळेला काव्याच्या संसारामध्ये लुडबुड करतेस आणि तिला त्रास देत असतेस. तेव्हा लगेच नंदिनी काव्याला बोलते, काव्या जर का तुला सुद्धा असंच वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे ही नंदिनी तुझ्या संसारात अजिबात लक्ष देणार नाही. यापुढे या नंदिनीला तू तुझ्या संसारात लक्ष देणार नाही हे सांगितलंस ना म्हटल्यावरती संपला विषय. एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, संसार तुझा आहे, तो कसा सांभाळायचा ते तू बघायचं आहेस. मी फक्त बहीण म्हणून तुला फक्त मदत करत होते, पण तुला त्याची जाणीवच नाही. आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि ती लवकरात लवकर थांबव, नाहीतर खूपच भयानक गोष्टी घडतील आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. नंदिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला मात्र काव्या मोठमोठ्याने ताई ताई अशी हाक मारत असते. त्यावेळेला लगेच पार्थ म्हणतो, काय आहे ना काव्या, आधी आपण नको ते करायचं, नको ते बोलायचं आणि नंतर मात्र ताई ताई करत बसायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा काव्या, तुम्ही चुकलात आणि तुम्हाला या गोष्टीसाठी कोणीच माफ करणार नाही.
तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, तुम्ही चुकलायत तर तुम्ही माफी मागायला पाहिजे, पण तुम्हाला मात्र ते जमणारच नाही. तुम्हाला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना, करा काव्या, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मला तुमचं हे वागणं पटलेलं नाही. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, गप्प बसा सगळ्यांनी, माझं वागणं मुळातच कुणाला पटत नाही, पण शेवटचा एकच पर्याय सांगते, ते म्हणजे माझ्या वाटेला जायचं नाही. आता मात्र मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच चिडलेली असताना काव्या तिथून निघून जाते. त्यावेळेला मालिनी पार्थला बोलते, पार्थ अरे कसं समजून घ्यायचं हिला, मला तर कळतच नाही, मला खरंच हिच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. मुळात ही सासरी आहे ही गोष्टच विसरली आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जाऊ देत नाही, काही काहींची सवयच असते ती. आणि खरं सांगायचं तर आई सोडून द्या आता विषय. मला तरी असं वाटतं की आपण नको त्या गोष्टींचा विचार करायलाच नको. लवकरात लवकर आपण सगळ्या गोष्टींचा नीट विचार करूया आणि काय तो निर्णय घेऊया. पण प्लीज तू घाबरू नकोस, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र मालिनी बोलते, होप सो, बघूया काय नीट होतंय ते, मला तर आता भीतीच वाटायला लागले. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही काकू. खरं सांगायचं तर लवकरात लवकर काव्याला तिच्या चुकीची जाणीव होईल आणि काव्या नीट विचार करेलच. आणि तेव्हा मात्र काव्याला तिच्या चुकीपणाची जाणीव होऊन ती तुमची माफी मागेल की नाही बघा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काव्याने जरा आज अतिरेकपणाच केला का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.